नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेयर, लाइक और सब्सक्राइब।
उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज जो बदलापूर अ, याच्यामध्ये जो संदर्भात जो मोर्चा जो श्रमजीवी संघटनेने जो मोर्चा काढलेला आहे, थेट आपण पोलीस स्टेशन या ठिकाणी जी महिला वर्ग असतील, बांधव असतील, थेट आपण त्यांच्या संवाद साधणार आहे. दादा, तुम्ही काय सांगताल?
आज माझं नाव मालू शंकर उमने. आज आम्ही श्रमजीवी म्हणून आज एकीकडं भारताला अमृत महोत्सव म्हणून साजरा करतोय, एकीकडं आपलं सरकार, एकीकडं आपला भारत भारताला अमृत महोत्सव साजरा करीत असताना असे लैंगिक अत्याचार बदलापूर झाला, कोलकाता, नालासोपारा झाला, अशा बऱ्याच ठिकाणी अशा लहान मुलींवर बलात्कार होतात. ही शोभनीय गोष्ट नाही. आज आपण आपल्या भारताला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि आपल्या संविधानाला पन्नास वर्ष पूर्ण होतात. अजून अजूनही अजूनही आपल्याला स्वातंत्र्य कुठे आहे? आज आपल्याला जे स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होते ते स्वातंत्र्य नाही. आज आपण इथे कसारा पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलोय. तुम्ही जर आमच्यावर, गोरगरीब जनतेवर जर लक्ष देत देत नसतील तर आम्हाला असंच मोर्चाने यावं लागेल.
सर ऐका ना, सर सर ऐका, तुम्ही म्हटले जाहीर निषेध हा कसारा पोलीस स्टेशन करून तुम्ही आलेले आहेत आणि तुमच्या खरोखर ह्या जाहीर निषेधच्या मागण्या काय राहणार आहेत?
कारण आज आपण जे निषेध करतोय, जे बदलापूर सारख्या घटना झाल्यात त्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यांना का पोलीस कोठडी दिली पाहिजे, का पीसी दिली पाहिजे? अशा नराधमांना डायरेक्ट फाशीची शिक्षा दिली द्यावी असं निवेदन घेऊन आज आम्ही आलोय. कारण यांना पीसी देऊन तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, का का तारीख पे तारीख? त्यांनी जर बलात्कार केलेले, त्यांनी समोर सगळ्या गोष्टी कबूल केलेले, तर काय यांना तारीख दिल्या पाहिजे? काय यांना नुसतं ते जेल भरो जेल भरो आंदोलन करता, जेल भरण्याचं काम का करता? मी माझ्या पोलीस मित्रांना सांगू इच्छितो का यांना आम्ही जे आज निवेदन देतोय, या निवेदनाद्वारे तुम्ही आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना हे पत्र निवेदन द्या आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी हेच आमचे आजच्या निवेदनामध्ये दिले.
खूप असं सुंदर वक्तव्य आणि श्रमजीवन संघटनेचे ज्या महिला वर्ग असतील, खूप सुंदर असं वक्तव्य केलं. खरंच उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा. त्याची प्रचार करा, प्रचार दादा, व्यवस्थित लक्ष राहून दे मला. एक महिना लागेल ना, ते सांगतो तुम्हाला करायचं. हा, त्याला व्हॉट्सअप फोन घेतो, माझा नंबर व्हॉट्सअप केला तरी खूप सुंदर बोलतो. हम्म.